तर मित्रांनो, देवांचा नामजाप करा आणि ते तुम्हाला बोलवून घेतीलच.
सबस्क्राईब. हे बघ, हे बघ, हे बघ, हाय कर, सबस्क्राईब करा म्हणा, सबस्क्राईब.
तर मित्रांनो, आज आपण सोलापूर येथील बाळे येथे प्रवास करणार आहोत आणि खंडेरायांचे दर्शन घेणार आहोत आणि श्री स्वामी समर्थांचे मी दर्शन घेतो आणि आपलं थोडंसं जेवण करून घेतो. आणि हे समर्था पाहू शकता तुम्ही, एकदम क्यूट रिॲक्शन दिली समर्थाने इथे, तेही तुम्हाला दाखवलं होतं मी. सबस्क्राईब करा म्हणलो तर हे बघा. तर मित्रांनो, आणि दोन सबस्क्रायबर माझे झालेले आहेत. तर मी ते चहा वगैरे रेडी करतो जेवण झाल्यानंतर. तोपर्यंत तुम्ही हे माझं बॅकग्राऊंडचं गाणं ऐका. तर भावांनो, ते पासो करून गाणं नाही का, ते फॉन्क म्युझिक ते म्हणत होतो मी. ॲक्च्युली ती पाच सौ दे दो नाही आहे, जरा वेगळीच लिरिक्स आहे, पण मी पाच सौ दे दो म्हणलं यार. ठीक आहे. तर इथे आपला चहा एकदम रेडी होतो आणि पाहू शकतो आपण एक नंबर असा. आणि एक गोष्ट दाखवतो मला, यासोबत आपण खात आहोत बिस्किट पुडा. आणि हे पाहू शकता, एक गोल्ड आहे आणि एक साधा पार्ले. तर भावांनो, तुम्ही कोणता खाता किंवा गुड डे वगैरे काही वेगळं खाता का बिस्किट वगैरे चहासोबत? तर भावांनो, हे गोल्ड जरी असलं ना, हे नॉर्मल पार्ले जे ना भावांनो, इज्जत आहे त्याला, इज्जत एक नंबर. तो यार आप कौन सा खाते हो वो भी ज़रूर बताना कमेंट में, ठीक है. और फिर अपना खाना वाना रेडी होता है, यहाँ पे चाय वगैरह, एंड यहाँ पे हम गाड़ी में निकलते हैं खंडेराया के दर्शन करने. आणि भावांनो, इथे पोचल्यानंतर अशी वेगळीच अशी फिलिंग येते. आणि जसं की मी तुम्हाला म्हणले, देवांचा नामजाप करा, ते तुम्हाला बोलवून घेतातच भावांनो. आणि खंडेरायांचे इथे सोलापूरमधील बाळे येथील आम्ही दर्शन घेतात आणि याचा पण इतिहास आहे भावांनो. तर आपण इथे दर्शन घेतो आणि खंडेराया हे खूप जणांचे कुलदैवत आहेत आणि याचा इतिहास तुम्ही समोर पाहू शकता की सोलापूर येथील बाळे येथील खंडेरायांचा इतिहास वगैरे. आणि हे आर्टिकल्सनुसार इन्फॉर्मेशन दिलेली असते. तर इथला इतिहास आणखीनही जाणून घेण्यासारखा असेल. आणि इथे जे राहत असतील त्या लोकांना काही वेगळंच चांगलं असं माहिती असेल. आणि कुलदैवताला आपण जाऊन आलेलंच पाहिजे मित्रांनो, कारण एक वर्षातून एकदा तरी आपल्या कुल कुलदैवताला जाऊन आलेलं पाहिजे. तर खंडेराय हे खूप जणांचे कुलदैवत असतात. तर आजूबाजूचे आपले जे काही मंदिर आहेत खंडेरायांचे, त्यांचे दर्शन नक्की घ्या मित्रांनो, कारण आपला कुलदैवतच आपली रक्षा करत असतो, लक्षात ठेवा. आणि सर्व देवांनाही आपण जाऊन आलेच पाहिजे भावांनो, जर आपल्याला वेळात वेळ काढून आपण दर्शन घेणे खूप महत्त्वाचे असते. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला ही खंडेरायांचे दर्शन घडवतो, हे पहा. आणि म्हाळसांची पण मूर्ती आहे तिथे आणि खंडेरायांचे दर्शन घ्या मित्रांनो. जय खंडेराया की जय.
तर इथे आम्ही दर्शन घेतो आणि हा माझा भाऊ तुम्हाला जसं की महागडल्या ब्लॉगमध्ये दाखवलेला आहे. आणि हो मित्रांनो, आपले दोन सबस्क्रायबर झाले आहेत बहुतेक, मी स्टार्टिंगला म्हणलो आहे, कारण की मित्रांनो भीड बघून तर सगळे येतात, पण हे जे काही मला स्टार्टिंगला सबस्क्राईब करत आहेत ना ते माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत लोकं. कारण हे जे लोकं आहेत ना भावांनो खूप मोठ्या मनाचे आहेत. हे स्टार्टिंगचे जे काही माझे सबस्क्रायबर आहेत ना मित्रांनो, कारण असं नंबर बघून तर कोणी पण सबस्क्राईब करतं, पण जे ॲक्च्युअलमध्ये सपोर्टर्स असतात ना त्यांना कंटेंट आवडला की सबस्क्राईब करतात. आणि मी पण इम्प्रूव्ह करत जाईल मित्रांनो, ठीक आहे. तर आम्ही इथे दर्शन वगैरे घेतो एकदम छान प्रकारे आणि पाहू शकता इथे पण खूप जास्त गर्दी होती. तर आपण पण सोलापूरमध्ये आलात तर इथे दर्शन नक्की घ्या मित्रांनो. आणि आपण घरच्या प्रवासाकडे निघतो. आणि मी पण मित्रांनो डेली म्हणजे डेली म्हणजे एक दोन दिवसाला व्लॉग बनवायचं ट्राय करतो आहे. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ पण मी टाकत आहे, शॉर्ट्स मिनी व्लॉग वगैरे. तर मी तुम्हाला एकदम ॲक्च्युअल व्हॅल्युएबल कंटेंट प्रोव्हाइड करायचा ट्राय करेल मित्रांनो. आणि माझे बाकीचे पण चॅनल्स आहेत, मी ते आत्ताच रिव्हील करणार नाही आहे इथे, पण या चॅनलवरती आपले जास्त सबस्क्रायबर म्हणजे थोडेफार सबस्क्रायबर झाले तुमच्या कृपेने, देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टर्सने, तर आपण तेही चॅनल रिव्हील करू. आणि आपलं प्ले बटन आल्यानंतर मित्रांनो स्वामी समर्थांकडे जाऊन आपल्याला अनबॉक्सिंग करायचं आहे. हंड्रेड के झाल्यानंतर खूप मोठा विचार करतोय, पण देव मेहनत करल्या करणाऱ्याला फळ देतच असतो जसं की म्हणलं. आणि तुमचा सपोर्ट राहू द्या मित्रांनो. तर घरी आल्यानंतर आम्ही इथे येतो आणि दोन कोल्ड कॉफी वगैरे घेतो. आणि हे घेतल्यानंतर आम्ही घरी दोन थोडे पिझ्झा नेतो. आणि हे पाहू शकता असे पिझ्झा आहेत रे बापरे, एकदम कडक, एक नंबरमध्ये नंबर, काय बोलतो यार मी. तर हे जे रेस्टॉरंट वगैरे आहे ते इथे नवीन झालं होतं, त्यामुळे आम्ही हे पिझ्झा ट्राय करतो. आणि घरी आल्यानंतर एकदा स्वामींचे दर्शन घेतो. आणि मित्रांनो असाच तुम्हाला कंटेंट बघायचा असेल आणि याचे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे पण मी व्लॉग वगैरे ट्राय करेल आणायचे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, आपले दोन सबस्क्रायबर झालेले आहेत, तर त्या दोन सबस्क्रायबरसाठी खूप खूप धन्यवाद. तर आपण असेच व्लॉग आणायचे ट्राय करू. तर मित्रांनो जय श्री स्वामी समर्थ.